आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. सकाळी भ्रमण करणाऱ्यांसाठी दमा आजाराचे रुग्ण, बीपी, शुगर, हृदयविकार यासह कसरत करणाऱ्यांसाठी येणाऱ्या नागरिकास वीटभट्टीमधून निघणाऱ्या धुराचा पहाटे सामना करावा लागतो. या दिनांक अकरा रोजी मंठा गेवराई येथून शाळेत परीक्षेकरिता जाणाऱ्या दोन मुलींचा कच्चा विटा घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीने धडक दिली. यात थोडक्यात मुली बचावल्या आहे. मध्यधुंदीमध्ये ट्रॅक्टर चालवत चालक मंठा ते गेवराई रोडवर वीटभट्टीचे वाढते अतिक्रमण यामुळे रहदारी करताना जीव मुठीत घेऊन वापरावे लागत आहे. पाच वीटभट्टी चालक भट्ट्या मात्र दोन अंकात याबाबत म्हणतात, तहसीलदार यांना निवेदन देऊन गेवराई येथील ग्रामस्थांनी अनधिकृत वीटभट्ट्या तात्काळ हटवण्याची मागणी मंठा तहसीलदार यांना निवेदन देऊन केली आहे. अपघात झाल्यास यास जबाबदार कोण असा प्रश्न गेवराई ग्रामस्थांच्या वतीने केला जात आहे. गेवराई गावच्या शिवारात अगदी हाकेच्या अंतरावर या वीटभट्ट्या अनेक दिवसांपासून चालू आहे. भट्टीधारकांनी क्षमतेपेक्षा जास्त क्षेत्र व्यापून रहदारी करणाऱ्या नागरिकास सायकल, मोटरसायकल, अवजड वाहन ये जा करताना घेऊन प्रवास करावा लागत आहे. रात्रंदिवस निघणाऱ्या वीटभट्टीच्या धुरामुळे अनेकांना श्वसनाच्या आजाराचा सामना करावा लागत असून अनेकांचे उपचार जालना येथे सुरू आहे. धूर, दुर्गंधी आणि जवळच असलेल्या शेती यामुळे नापीक होत असून याबाबत गेवराई ग्रामस्थांनी गावचे पुनर्वसन करा किंवा सदरील अनधिकृत चालू असलेल्या वीटभट्टी या तात्काळ गावापासून दूर अंतरावर हलवा अशी विनंती निवेदन देऊन तहसीलदार मंठा यांना केली आहे. नसता लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करावे लागेल असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.
गेवराई रोडला भट्टी आहे. भट्टीपासून खूप त्रास होत आहे. गेवराईच्या मुलाला शाळेत जाण्यासाठी त्रास होत आहे. वीट भट्टीवाले रोडवर विटा टाकत आहेत. ऐंशी फूट रस्ता आहे, तरी पण तहसीलदार मॅडमला असं आव्हान आहे, त्यांनी आम्ही त्या दिवशी तहसीलवरून स्टेटमेंट काढली, माहिती घेतली. फक्त पाचच लोक वीट भट्टीचा कर भरतात, त्यामधून बी तीनच लोकांनी वीट भट्टीचा कर भरला आहे तहसीलला. त्या अनुषंगाने आम्ही बोलतो की आज अपघात झालेला आहे. अपघात अपघातामध्ये दोन मुली ट्रॅक्टरच्या टायराखाली पडल्या. ट्रॅक्टरचा ड्रायव्हर दारू पिऊन होता. ट्रॅक्टरचा ड्रायव्हर फरार झाला. ट्रॅक्टर ओव्हरलोड भरलेला आहे. ट्रॅक्टरला नंबर प्लेट नाही. असं रोजचंच ग्रहण आहे. दहा बारा दिवसापासून असं विटा रोडवर लावलेल्या आहेत.
विटा बी पाहून घ्या वाटल्यास.
विटाला पहा, रोडवर होतं विटा. जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी कसं बघायचं?
भरायला बी
भट्टी भरण्यासाठी ट्रॅक्टर रोडवर लावते ट्रॅक्टर.
दहा इट भट्टे आहेत पुन्हा गेवराई रोडला, दहा इट भट्टे आहेत, प्रदूषण होईल
जाणाऱ्या येणाऱ्या याच्या अगोदर बी असं अपघात भरपूर झाले. तर एक धूळ उडते, बिमार लोक पडले.
पुन्हा धूळ उडते याच्यात मग.
तर
मुलीला लागले, घासले ते आता घाबरायला.
पैशासाठी लोक काही पण भट्टी भट्टीच्या विटा रोडवर लावा लागले.
मग
ट्रॅक्टरवाला नंबर प्लेट नाही ट्रॅक्टरला. जिम्मेदारी कोणी घ्यायची त्याची?
मुली पुतण्या पुतण्या आहेत त्या,
एकमेव गाव आहे मंठा तालुक्यात इथं दहा ईट भट्टे आहे.
एकमेव गाव आहे.
त्यांच्या पुतण्या आहेत त्या दोघी.
मुली शाळेत जाऊ लागल्या, अपघात झाला. क- कोणत्या ट्रॅक्टरनं अपघात झाला?
एक त्यांची मुलगी, एक माझी मुलगी.
ट्रॅक्टर. तुमचं म्हणणं काय? ट्रॅक्टर म्हणजे रे वीटभट्ट्या हटवायच्या का नाही?
वीटभट्टे हटवायच्या रस्त्यावर आलेले आहेत.
रस्ता राहायला पाहिजे.
अजून लेकरं भरपूर हे शिकणार आहेत ना.
तुमची मुलगी होती का?
हा, माझी मुलगी ना भावाची मुलगी.
ते भाऊ भाऊ दोघं.
भाऊ भाऊ आहेत.
अच्छा अच्छा. आपलं नाव काय?
हा, रामदास देशमारे.
तुमचं?
रामेश्वर.
गेवराचेच आहेत का?
हा, गेवराचे.
बरं, या भट्ट्यापासून त्रास काय तुम्हाला? गे- गेवरावाशील त्रास काय?
या त्रास म्हणजे विद्यार्थ्याला भ- लय मोठा त्रास होतो ना विद्यार्थीचा. अं, पा- जवळजवळ तीन चार गाव आहेत तिथं. तर त्या गावातून त्या मुली येते, त्याला भट्ट्याचा वगैरे बरोबर त्रास होतोय गाड्याचा. या अतिक्रमणामुळे आम्ही बोलणार कोणाला? आज आज मुलीला काय झालं असतं जास्त तर काय म्हणले असते, त्यांची गलती आहे.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप गाय.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.